नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील विस्थापित गाळेधारकांसंदर्भात. विस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नासाठी येवल्यात शिवसेनेसह सर्व पक्षाच्या वतीनं विंचूर चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सुमारे एक तासापासून हे चक्काजाम आंदोलन सुरू असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. येवला शहरात नगरपालिकेने काही दिवसांपूर्वी अतिक्रमण हटवून त्या जागी व्यापारी संकुलन उभारले. मात्र कित्येक वर्ष उलटून देखील गाळ्याचा लिलाव झाला नाही. यात नगरपालिकेने या लिलावासाठी ई टेंडरिंग पद्धत काढल्यानं विस्थापित गाळधारकांवर हा याचा अन्याय होणार आहे. यामुळे विस्थापित गाळधारकांना न्याय देण्यासाठी सत्ताधारी शिवसेनेसह सर्वपक्षीय तथा व्यापारी बांधवांनी येवला शहर बंद ठेवत नाशिक संभाजीनगर महामार्ग आणि पुणे इंदोर महामार्गाला जोडणाऱ्या विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन पुकारले असून चक्काजाम करण्यात आला आहे. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत रस्ता रोखून धरण्यात आल्यास आणणार आहे असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. या प्रसंगी सुमारे दोन तर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. एस के Yeola न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही अधिकारी कोणाच्या दडपणाखाली हे आम्हाला अद्याप काही कळत नाही. जर एका आमदाराने तुम्हाला पत्र दिलंय, एका आमदार दोन वर्षापासून तुमच्याकडे पाठपुरावा करतो, तुम्ही वरिष्ठांना सकाळपासून मी सांगतो फोन करा, तुम्ही साधा सेक्रेटरी पर्यंत मेसेज सुद्धा पोहोचू शकत नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला काय न्याय देणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मतलबापुरतं तिथं जॉईन झाला आहात का? लोकांना काय करण्यासाठी इथं आला आहात तुम्ही? लोकांना न्याय देण्यासाठी आला आहात का इथं? का फक्त या गावात कामं कसे चालतात त्याच्यावर सुपरविजन करता याच्यासाठी आपली नेमणूक आहात का? मी तुम्हाला सकाळचं सांगितलं, तुम्हाला सांगितलं, पी I महाजनला सांगितलं, तुम्ही एस पी ला फोन करा, तुम्हाला सांगितलं एस पी ला या सगळ्या भावना कळवा, एस पी गृहमंत्र्याला सांगतील, गृहमंत्र्याच्या सचिव सेक्रेटरीला सांगतील, सेक्रेटरी त्याचं काहीतरी उत्तर देईल. म्हणजे सातत्यानं एस पी साहेबांना रिपोर्टिंग करायला कंट्रोल यंत्रणा आहे तुमच्याकडे, सरकार आहे तुम्ही, आणि तुमच्याकडे आम्ही दाद नाही मागणार तर कोणाकडे मागणार आहे? जर तुम्हाला जर काय दडपण असेल नाही, हे तुम्ही वर तुमच्या विभागाच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पाहिजे, विनंती केली पाहिजे त्यांना, म्हणा असं असं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, लेखी द्या, आम्ही आंदोलन मागे घेतो. म्हणजे इतक्या आमच्या आया बहिणी इतक्या तळतळत्या, आमच्या त्या परदेशीताई सावंत इतक्या सांगितलं, रामाचा वनवास चौदा वर्ष होता, अठरा वर्षे त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्या धीराचं लग्न मोडलं, घराची बरबादी झालं. आमचे मोती काका असतील, प्रभाकर दादा असतील, सावंत असतील, बरेच बांधव आमचे दोजरुडीला लागले. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पुढे एवढं संपवायचं आहे का? तुम्ही आज दोन वर्ष इथं राहाल, तिसऱ्या वर्षी निघून जाल. मग ही जनता इथं आम्ही भूमिपुत्र, आम्ही काय कामाचे आणि कशासाठी? आणि सात सात वर्ष जर आमदारकी भोगून जर आम्ही येवल्याच्या जनतेला न्याय देणार नसेल तर आमच्या पदाचा राजीनामा घ्या आणि येवल्यासाठी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन टाकतो.
म्हणजे पद हे का भूषणासाठी थोडंच पद दिले आम्हाला, हे जनतेचे उपकार आमच्यावर आहे आणि हे उपकार फेडण्याची संधी आम्हाला हीच आहे.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.